हे उपवासाचे मेदूवडे मस्त कुरकुरीत झालेत, आतून छान सॉफ्ट आणि जाळीदार झालेले आहेत. हे बनवायला आपण इनो किंवा सोडा नाही वापरला आणि हो, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, फक्त 10-15 मिनिटातच बनवून तयार होतात. त्याचबरोबर आज आपण उपवासाची चटणीसुद्धा बनवणार आहोत. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप वरई घेतलेली आहे. वरई म्हणजेच काही भागामध्ये याला भगरसुद्धा म्हटलं जातं आणि सर्व किराणा स्टोअरमध्ये ही अवेलेबल असते. त्याचबरोबर 2 चमचे इतकं साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा जास्त नाही वापरायचा. आता मिक्सरवरून हे आपल्याला थोडंसं रवाळ असं दळून घ्यायचं आहे. हे बघा, याप्रमाणे खूप बारीक ही करायची आवश्यकता नाही, याप्रमाणे दळून घ्यायचं. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण जेवढी वरई घेतली ना त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घ्यायचं. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्ही उपवासाला आलं खात असाल तर इथं तुम्ही अर्धा इंच आलं किसून घ्यायचं आहे. इथं मी अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे. तुम्ही उपवासाला आलं खात नसाल, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता या पाण्याला आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला अशी छान उकळी आली की याच्यावर तयार केलेलं जे पीठ आहे ते घालायचं आणि फटाफट हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. हे चांगलं मिक्स झालं, चांगलं एकजीव झालं. आता गॅस अगदी कमी करायचा आणि कमी गॅसवर झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं याला चांगली दणकून अशी वाफ काढून घ्यायची. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. छान असं वरई शिजली आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया, चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता इथं एका ताटामध्ये मी 2 शिजवलेले बटाटे याची साल काढून घेतलेली आहे. ते आपल्याला किसणीने किसून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये काही गुटळ्या राहणार नाहीत. तुम्ही हाताने मॅशसुद्धा करून घेऊ शकताय. बटाटे किसून झाले. आता इथं मी पाव कप इतकं भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर 2 चमचे दही घालायचं आहे. दही फ्रेशच असावं, खूप आंबट नसावं. आणि आता याच्यावर जे आपण तयार करून घेतलेले वरईचे मिश्रण आहे ते घालायचं आणि हे चमच्याने चांगलं गरम आहे त्यामुळे मिक्स करून घ्यायचं. थोडंसं थंड झालं की पाण्याचा हात घ्यायचा आणि नंतर हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. शक्यतो हे गरम गरमच मळून घ्यायचं, म्हणजे छान असं मळलं जातं, भुसभुशीत होत नाही. तर हे बघा, हे पीठ मी याप्रमाणे भिजवून घेतलेलं आहे, छान असं सॉफ्ट मळून घेतलेलं आहे. आता काय करायचं, पाण्याचा हात घ्यायचा आणि याच्यातील एक गोळा काढून घ्यायचा. खूप मोठे मोठे वडे बनवायचे नाहीत, तर छोटे छोटेच वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. छोटासा गोळा काढून घेतला आणि आपण मेदू वड्याला जसा शेप देतो ना त्याप्रमाणेच याला मी शेप करून घेतलेला आहे. पाहू शकताय, छान असा हा मेदूवडा आपला तयार झालेला आहे.
मस्त दिसतोय. तर याचप्रमाणे आपण हे मेदूवडे बनवून घेणार आहोत. तर अर्धा कप वरईमध्ये इथे जवळजवळ माझे 12 वडे तयार झालेले आहेत. आता दुसरीकडे कढईमध्ये मी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवर हे वडे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. एका बाजूनी चांगले भाजले गेले की मग हे वडे आपल्याला पलटवून घ्यायचे आहेत. एकदा असे पलटून झाले की मग असे छान चांगले हलवून हलवून याला चांगल्या एकसारख्या गोल्डन कलरवर तळून घ्यायचे आहेत. वडे असे गोल्डन कलरवर तळून झाले की संपूर्ण तेल निथळवून हे वडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय काय मस्त असे वडे तयार झालेले आहेत. छान असा गोल्डन कलर आलेला आहे. सर्व वडे याचप्रमाणे मी तळून घेतलेले आहेत. आता उपवासाची झटपट तयार होणारी चटणी तयार करूयात. तर त्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मुठभर मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथं मी थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही ओलं खोबरंसुद्धा इथं वापरू शकताय, त्याने सुद्धा चटणी खूप छान होते. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरचीचा वापर करू शकताय. 2 चमचे इथं मी दही घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि मिक्सरवरून छान अशी याची चटणी तयार करून घ्यायची. तर हे बघा, आपली ही उपवासाची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. बिना फोडणी मारतासुद्धा ही खूप छान लागते. तर तुम्हीसुद्धा उपवासाला असे मस्त कुरकुरीत मेदूवडे अवश्य ट्राय करून बघा. कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.